नमस्कार मित्रांनो, मी किशोर तळवडेकर KOKAN EK SWARG या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं आहे की काही गाव असे आहेत ते दुर्मिळ आहेत, ते अजून आपल्या लोकांच्या माहितीत नाही. तर आता मी एक नवीन गाव दाखवणार आहे, त्या ठिकाणचे दृश्य तुम्ही पाहून घ्या. आणि आपलं टेंबोली कालवेवाडी म्हणजे कोंडेवाडी यापासूनचा दृश्य आहे तो तुम्हाला मी दाखवणार आहे. तर या चॅनलवरती कोण नवीन असेल तर त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशनसाठी आयकॉन बटनवरती क्लिक करा. चला तर तुम्हाला मी हे गाव दाखवतो. या नदीपलीकडे मोंड गाव आहे, वानिवडे मोंड गाव. आणि आता आपण मोंडतर या ठिकाणी उभे आहोत. इथून आम्ही पुढे ते कालवी गाव आहे, तर त्या ठिकाणी आता जाणार आहोत. हे मोंड गावचे दृश्य बघा, मोंडतरवरचं, पलीकडे मोंड गाव आहे. चला तर आपण कालवी हे गाव कसं आहे ते बघूया. जमा पकडते असं म्हणजे का असं पकडलं ना. मित्रांनो, आता आपण 5 मिनिटांमध्ये पोहोचतो त्या ठिकाणी.
आमचे सुप्रसिद्ध गोवा माध्यमिक विद्या मंदिर टेंबवली शाळेचे शिक्षक कोंडे सर यांच्या गावी चाललो होतो आपण. आता आपण त्या ठिकाणी पोहोचू 5 मिनिटामध्ये. ही नाईकवाडी. पकड असा पकड उतर. हा एक दृश्य आता पाहताय. हा व्हाळ आहे आणि पाणी कसं वाहतंय ते तुम्ही बघताय. पूर्ण काप आहे, काप कातळ म्हणतो ना आपण, ते कातळ, आणि त्यामधून ते पाणी कसं वरून वाहतंय. हे खाडीला जाऊन भेटलाय तो व्हाळ. इथून हे सगळं पाणी खाडीला जातं, नदीला. आमच्या इकडे त्याला नदी म्हणतात, काही लोक खाडी पण म्हणतात. ही मोंड खाडी आहे. इथून आता आपण तुम्हाला पहिलं दृश्य दाखवलं त्यामध्ये ते मोंड खाडी आहे. चला तर मग आपण पुढे चलू.
रस्त्याच्या मधोमध धरलास तरी चालत. हा रस्त्याच्या मधोमध म्हणजे हा पूर्ण असा भाग येताना हा धर, असा धर, पकड, असं पकडून राहा. आता हे असे दाखवत जाय का ना, म्हणजे ह्यो भाग तिकडे घे. हा रस्तो अर्धो आहे. मित्रांनो, ही आहे कोयंडेवाडी. हे बघा, नदीच्या बाजूलाच ही घर आहे. रस्त्यावर खाली तुम्ही बघताय दृश्य, रस्त्याच्या खालच्या साईडला ही घरं आहेत आणि खाडीच्या वरच्या साईडला आहे. किती सुंदर वाटतं ते बघा हा स्पॉट. पर्यटकांना <clears throat> या ठिकाणी आवर्जून सांगेन की असे काही स्पॉट आहेत ते बघायला या. हे बघा मित्रांनो, असे काही दुर्मिळ गाव आहेत ते अजून पर्यटकांना पण माहीत नसते. कोकण एक सुंदर गाव आहे, भाग आहे. हे बघा, हे कसलं मंदिर आहे काका? कोयंडे पंच देवघर आहे ना, मंदिरच आहे, मस्त आहे. इथे मासेमारी करतात ना?
कोयंडे पंचकुशल देवघर.
हा, पंचकुश कुलवंशी देवघर हे बघताय तुम्ही.
देवघर.
तर मित्रांनो, आपण आता प्रॉपर इथे कोयंडेवाडी या ठिकाणी पोचलो आहोत. तर हे दृश्य पाहताय तुम्ही, रस्त्याच्या खाली घरं आहेत, बाजूला खाडी आहे आणि तिथे मस्तपैकी पर्यटकांना तिथे माडबीड आहेत बघा, तिथे बसण्यासाठी चांगली जागा आहे. आणि तुम्ही इथे या ठिकाणी आलात तर तुम्हाला खरोखर प्रसन्न वाटेल. हे बघा, रस्ता आहे बाजूला आणि रस्त्याला लागूनच घरं आहेत. चल पुढे आपण जाऊया, पुढचा भाग दाखवतो मग तुम्हाला. चॅनल आहे ना, हा Kokan ek Swarg चॅनल आहे,
अच्छा अच्छा, बरोबर. हा, कोकण, बरोबर.
त्याच्या टाकतो. लाईक करा आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, नक्की.
<laughs> चला.
तर आपण आता पुढचा तुम्हाला स्पॉट दाखवणार आहे. त्या ठिकाणची हा बघा, किती किती समुद्रापासून ही नदी किती जवळ आहे आणि मासेमारी करणाऱ्या लोकांना किती सोयीस्कर आहे बघा. त्या ठिकाणी असं म्हणजे कुठं त्रास नाही, काहीच नाही आहे. बघा, ही वाडी आहे आणि ह्या ठिकाणी लोकांना घरातून उतरून फक्त नदीवर जायचं, म्हणजे आपण बांध म्हणतो त्याला, जेटी, त्या ठिकाणी जाऊन मासेमारी करायची आहे. कोणत्या प्रकारे त्रास नाही, काही नाही. तर हे दृश्य पाहताय तुम्ही, घरं किती जवळ आहेत, घरं किती जवळ आहे आणि खाडी किती जवळ आहे बघा. तर मित्रांनो, असे स्पॉट आहेत ना, हे काही दुर्मिळ आहेत. म्हणजे काही लोकांनी जे यूट्यूब मार्फत गावांची हे करतात, जाहिराती करतात, पण काही काही गाव असे आहेत ते त्यांना पण माहिती नसतात की त्या ठिकाणी असे दृश्य आहे काय. तर आता मी माझ्या यूट्यूब चॅनलच्याद्वारे मी तुम्हाला माध्यमातून दाखवणार आहे. तर ज्यांना आवडेल त्याने लाईक करा, शेअर करा आणि या एकदा भेट द्यायला ह्या ठिकाणी. तर चला पुढे चलूया. आणि घोरपड केवढी मोठी रस्त्यावरच होती, मोठी होती. हा खाली असं हे बघताय तुम्ही, वाडी मोठी आहे आणि घरं पण भरपूर आहे त्या ठिकाणी. आणि रस्त्याच्या बरोबर खालच्या साईडलाच वाडी आहे आणि नदीच्या बरोबर, रस्त्याच्या आणि नदीच्या त्या दोन्ही ठिकाणी मधोमध ही वाडी आहे. हे बघा, एक देऊळ आहे इथे मंदिर. हे टेंबवली कोयंडेवाडी म्हणजे कालवी कोयंडेवाडी हे त्यांचं बस स्टॉप आहे. एक ठिकाणी लोक STने वगैरे आले तर उतरतात आणि हे दृश्य पाहत आहे. हे बघा, झूम का होत नाही रे.
चला तर मित्रांनो, पुढे आता झुम राहिला. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय बघा, इथे कालवीवरून राईट मारलात ना की बरोबर तिथे हा बांध आहे, म्हणजे डायरेक्ट बांधावरती येतो तो रस्ता केला आहे त्याने, म्हणजे मच्छीमार वगैरे येणाऱ्यांना सोयीस्कर होईल. आणि हे दृश्य बघा, हा इकडचा भाग आहे देवगड अरबी समुद्राला जोडलेली नदी आहे आणि हा सरळ इकडे कोरली घनसारी या ठिकाणी गेलेला आहे. आणि हे दृश्य बघा, पर्यटकांना चांगलं सोयीस्कर आहे, म्हणजे अडचणीची गोष्ट नाही आहे. ते या ठिकाणी आले तर ते खूप एन्जॉय करून जातील. तर एकंदरीत मित्रांनो, हे असं गाव आहे, सुंदर आहे आणि बघण्यालायक आहे. तर आपण थोडं पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो. आम्ही पण या ठिकाणी पहिल्यांदाच आलो आहोत. हे बघा, या ठिकाणी पोय म्हणतात त्याला, पाणी साठवून चिंगळा वगैरे घालतात, ती पोय आहे. आणि यामध्ये अडे बघा, अडे आंघोळी करते बघा, पोहते आहे. तर मित्रांनो, हे बघा कसं आहे, छान आहे ना दृश्य. पुढे गेला असता पण चला जाऊया, चिखल म्हणून थोडं विचार केला होता की पुढे जायचं नाही, पण जाऊया.
हे बघा, इकडे बघा, इथे बघा होडी काढून ठेवली आहेत बघा. या ठिकाणी होडी काढून ठेवली आहे, दिसली का तुम्हाला? हे बघा होडी दिसते. म्हणजे ह्या ठिकाणी लोक मच्छी पकडायला येतात. आणि ही पोय आहे, म्हणजे जे नदीचं पाणी शेतामध्ये येऊन त्या ठिकाणी खड्डा पडून पोय तयार झालेली, म्हणजे त्या पोयमध्ये चिंगळा वगैरे असे लोक पकडतात आक्याने वगैरे. आणि हा स्पॉट बघा मस्त आहे. आपण आता इकडनं आलो, हा रस्ता तयार केलेला आहे सरळ. इथे इथे मस्तपैकी उभं राहून मासे बिसे गरवता येतात, बघा तर तुम्ही. आणि इथे बघा कशी झाडं आहेत, मस्तपैकी शांतता आहे. म्हणजे एकंदरीत इकडे असं किलबिलाट आणि काय हे नाही, म्हणजे एखादा माणूस इथे आला तर शांत निवांत आपलं मन मोकळं करून जाईल. चला तर मित्रांनो, आता आपण आलेल्या रस्त्याने पुन्हा मागे जाऊया, थोडं पुढे जाऊया, थोडी पुढे माहिती घेऊया. चला बघा, वरती आम्ही आलो त्या ठिकाणाहून पुन्हा चाललो. हे बघा वरती कशी सीन आहे मस्त पैकी बघा, कशी जागा जमीन जमीन लेवल आणि खाली रस्ता केला त्यांचा.